अगे पुरी आलीस का?
काय हो पप्पा?
अगं बायोडाटा छापलाय मी.
काय पप्पा, तुम्ही दुसरं लग्न करताय? आईचं काय होईल याचा विचार करा जरा.
अगं माझा नव, तुझा बायोडाटा छापलाय, बरोबर आहे का बघ.
काय माझा बायोडाटा? मला नाही एवढ्यात लग्न करायचं.
एवढ्यात राहू दे, तेवढ्यात कर लगीन.
गप्प बसा, मी चेष्टा नाही करत, मला नाही लग्न करायचं.
तुझा बा करी लगीन.
मग करा तुम्हीच.
अगं मी केलं असतं का लगीन, पण तुझ्या आईला चालतं का विचार, मी दुसरी बायको आणलेलं.
काय म्हणला?
मी कुठं काय बोलतोय, मी मग काय
जी भासडून देईन.
अगं चेष्टा केली, ही लग्नाला नाही म्हणत्या, जरा समजवीला.
हे बघा, 10-12 मुलींचा बायोडाटा आहेत माझ्याकडं. तुम्हाला कसली मुलगी दाखवू सांगा.
चांगली पोरगी पाहिजे, संस्कृत संस्कृत
कोको नका.
संस्कृती जपणारी पाहिजे, डोक्यावर पदर घेणारी आणि जेवण बनणारी.
पप्पा, मला लगीन करायचं का तुम्हाला लगीन करायचंय?
तुलाच की.
मग फटफट काय बोलताय, मला बोलते की जरा व्हायचं.
बराबर आहे, तुमचं पण मत ऐकलं पाहिजे. बोल बाळा.
बाळा ये ले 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 ले. कुठं आहे बाळ?
अरे तूच बाळा.
मी बाळा दिसतोय मी. 32 वर्ष वय आहे माझं. टायमावर लगीन झालं असतं का नाही, तुमच्यासारखी 10-12 बाळ असती माझी.
पोरगी कसली पाहिजे सांग त्यासनी.
हा, पोरगी चांगली शिकलेली पाहिजे. दुसरं म्हणजे त्याला जनरल नॉलेज पाहिजे, व्यवहार ज्ञान पाहिजे सगळं. आणि तिसरं म्हणजे तिला गाडी चालवता आली पाहिजे, 2 व्हीलर 4 व्हीलर.
तुला पोरगी पाहिजे का ड्रायव्हर पाहिजे?
ड्रायव्हर आपला पोरगीच पाहिजे.
हा
हे बघा, हे पोरगी आहे, हिला गाडी चालवता येते पण चौथी नापास आहे.
हे नको नको मग.
हे बघा, ही शिकल्या बी, हिला गाडी बी चालवता येते, पण हिला बाहेरचं काय नॉलेज नाही.
नको नको मग ही बी नको.
मग जावा.
चल.
ए बस खाली. अरे तिने बिगुन असणारी पोरगी कशी भेटेल तुला?
मग तिन्ही बरं करतो लगीन.
हा
हा, म्हणजे तिन्ही गुण असणारी बघा, तिच्यावर करतो लगीन.
अरे बाबा तुला लगीन करायचं हाय का नाही?
हाय करायचं नाही म्हणले का तुमच्या शब्दाबाहेर आहे का मी? तिन्ही गुण असणारी बघा पोरगी, तुम्ही दाखविला त्या दाखीला त्या पोरीवर करतो लगीन.
आज्ञाधारक आहे तुमचं पोरग.
हा मग पोरगा शब्दाबाहेर नसते आपल्या कधी.
काय गाय, जा की लगीन करून. तुझ्या बरोबरच्या सगळ्या पोरी लगीन करून गेल्या. किती दिवस अशी फुकटचं बसून खाणार आहेस?
हे हे असं बोलता ना म्हणूनच मी जॉब करणार आहे. एक रुपया पण नको मला तुमचा.
हा, जॉब लागल्यावर कर लगीन.
हे जॉब लागल्यावर कर लगीन. मला अजून लय काय काय करायचंय. मला गिटार वाजवायला शिकायचे, वेगवेगळे गड किल्ले फिरायचे आणि विमानात बसून प्रवास पण करायचंय.
ती सगळं लगीन झाल्यावर बी करता येतंय.
हा, लगीन झालं ना की पोर करा म्हणून मागं लागशील, आणि एकदा का पोर झालं ना की तो शिकून दिलोय मला गिटार.
गिटार शिकून देणार नाही, पण ती पोरग तुला सुरपेटी नक्की शिकवल बघ.
ते कसं काय?
पोराच्या रडण्यातनं तुला सुरपेटीचं सूर ऐकायला येतील.
गा बसा.
बरं ठीक आहे, बघूया पोरगी. पोराची कुंडली द्या.
ही घ्या कुंडली.
हा, रक्तगट ए पॉझिटिव्ह, हिमोग्लोबिन 16 mg, calcium 12 mg, HIV negative. अव्वा, हे काय आहे?
अहो माझा ब्लड रिपोर्ट आहे ह्यो.
अहो कुंडली कुठं आहे?
हेच की कुंडली, आणि कसली कुंडली पाहिजे?
माट्या, मी तुझ्याकडे कागद ठेवायला दिलता माहिती का? उभ्या आडव्या तिरक्या रेषेचा कुठं आहे त्यो?
हो ती मी मला वाटलं ती साप शिडी म्हणून टाकून दिला मी कचऱ्यात.
अरे माट्या, ती पत्रिका होती तुझी.
हा अहो पण पत्रिका लगीन झाल्या छापतीत नव्ह का?
मूर्खा, ती लग्न पत्रिका. आपल्याला पत्रिका पाहिजे जन्म कुंडली.
हा लग्नाचा आणि त्या कागदाचा काय संबंध?
काय संबंध? शुक्र, शनी, मंगळ अशा 9 ग्रहांचा 27 नक्षत्रांचा आपल्या प्रभाव असतो. हे कुंडलीत असतंय.
काक्या काका मला सांगा, हातात दोरा का बांधलाय तुम्ही?
हा, हे आमचे पप्पा बांधायचे म्हणून मी पण बांधलाय.
बरं बरं चांगला आहे. आणि जॅकेट आणि चष्मा का घातलाय?
बाळा, मी अमिताभ बच्चनचा फॅन आहे, त्यांची ही स्टाईल आहे.
हा मग तुमच्या बाचा ना अमिताभ बच्चनचा प्रभाव आहे तुमच्या जीवनावर. आता मंगळ शुक्र शनी कुठनं आले?
हा
काका ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचा, जे पिक्चर आपण बघतो त्या पिक्चरचा, जे पेपर आपण वाचतो त्या पेपरचा, ज्या भंगार मालिका आपण टीव्हीवर बघतो का नाही त्या टीव्हीवरच्या मालिकांचा आणि सोशल मीडियावर जे घाण बघतो त्या घाणीचा, ह्या सगळ्यांचा आपल्या जीवनावर प्रभाव पडतो. त्यात ही मंगळ शुक्र शनी कुठनं आलं? आकाशात फिरायला सोडून काय ते असं तेवढंच काम आहे. एवढ्या एवढ्या पृथ्वीवरच्या एवढ्या एवढ्या गल्लीतल्या ढेकणा एवढा माणूस काय करतोय ते बघायला, तेवढी लायकी आहे का तुमची?
हा हा
म्हणजे तेवढी लायकी आहे का आपली? ज्या गोष्टींचा आपल्यावर प्रभाव पडतो त्या गोष्टी आधी बदलल्या पाहिजे. त्या चांगली पुस्तकं वाचली पाहिजे, ती चांगल्या लोकांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, चांगल्या मालिका बघितल्या पाहिजे, त्या चांगलं पिक्चर बघितलं पाहिजे, ती सोशल मीडियावरच्या गाणीला प्रोत्साहन द्यायचं बंद केलं पाहिजे. ही बदलाय सोडून कुठं मंगळ शुक्र शनी ग्रहाच्या मागे लागलास तुम्ही?
खरं आहे.
हा.
ए धंद्यावर पाय आणतोस काय माझ्या? जन्मपत्रिका बघ, लग्न करताना कुंडली बघतातच,
कशाला लागती कुंडली? कोण बघते कुंडली?
जग दुनिया बघते कुंडली.
तुमचं जग म्हणजे खायल्या आळीपासून वरल्या आळीपर्यंत एवढंच आहे ना?
काय म्हणायचंय तुला?
टाटा बिर्ला ही बघत असतील कुंडली, अंबानी अडाणी बघत असतील कुंडली, अमेरिका चीन जपान इथं बघत असतील कुंडली, लव्ह मॅरेज करणारी बघत असतील कुंडली, मग अरेंज मॅरेजलाच कुंडली का का का?
हा हा हा
हे कॅपे,
अरे जावा, उद्या या कुंडली घेऊन.
बरोबर चला.
ते तो
तुम्ही बायोडाटा पाठवलेला त्यातली ही पोरगी पसंत पडल्या त्याला.
एवढ्या सर्व मुलींच्या मध्ये हीच पसंत केलीस वी? चांगली चॉईस आहे तुझी.
मग आता काय करणार, सर्व गुण संपन्न नाही भेटली म्हणलं त्यातल्या त्यात दिसाय तरी दिखणे असावी.
चांगला आतल्या गाठीचा दिसतेस, मला पण हीच पसंत होती तुझ्यासाठी रे.
हा हा चांगलं आहे का नाही?
अरे चल, लांब चल. बरं, या मुलीच्या घरी कळवतो आणि मग बघू मग काय कार्यक्रम कसा होतोय ते.
कसला कार्यक्रम?
त्यांना जर आपल्या स्थळात इंटरेस्ट असला तर बघा बघी कांदे पोळ्याचा घेऊ कार्यक्रम.
बर बर बर.
हे बघा, हे नवरी मुलगी, नवरा मुलगा, नवऱ्या मुलग्याचे वडील, हे चुलते, हे नवऱ्या मुलग्याची आजी.
हा
आई, मला हा मुलगी बघायचा कार्यक्रम अजिबात पसंत नाही. एकतर सगळ्यांसमोर जाऊन बसा, वरनं ते आपल्याला खालनं वरपर्यंत निरखून बघणार. एक वेळ ज्याला लग्न करायचं त्यानं बघितलं तर ठीक आहे, ही बाकीची जत्रा कशाला?
अगं बाळा, मुलगी कशी आहे, कशी दिसत्या, कशी बोलत्या, कशी चालत्या बघायला नको.
मुलगी बघायला येतात का बाजारात म्हस विकत घ्यायला?
लय फाजील बोलू नको. मुलाच्या चुलत्या मालत्याला, भावकीतल्या लोकांना, मामाला, सगळ्यांना तू पसंत पडायला लागती. सगळ्यांचं मत विचारात घेतलं पाहिजे.
काय आई, मला पोरावर लग्न करायचंय, पोराच्या मामावर नाही. आणि एकदा पोरापोरीने एकमेकांना पसंत केल्यावर बाकीच्यांची मतं कशाला लक्षात घ्यायची?
गप तू. आमचं लग्न झालं तेव्हा तुझ्या बाला मी पसंत नव्हती, त्यांच्या आजीनं मला पसंत केलंय.
तरीच म्हणलं आजी गेली मरून आणि पप्पा सांभाळतात हा लोटणं.
काय?
काय नाही काय नाही, चला मी जाते. आली या भोगासी असावे सादर.
पाहुणं पोरगीला बोलवा की.
हा ही काय आलीच. ये पुरी बस. विचारा काय पुरगीला प्रश्न विचारला असला तर.
गाणं गाता येतं?
येतं की.
गाऊन दाखवा की.
गाऊन धुतलाय, टेरेसवर वाळत टाकलाय.
हा, वाळू द्या वाळू द्या.
वाळू नाही, क्रश सँड देऊ का? बाहेर आहे बघा पोत्यात, घ्या जावा.
हा खरंच सँड?
हा.
पोरगी काय म्हणते, आपण काय इथे गिलाव करा आले काय मिस्त्री आपलं मध्यस्थी?
ए दुसरं काहीतरी विचार.
काय बरं, मुलीला पवायला येतं का?
पवाय बिवाय तसलं काय येत नाही हिला. पवाय शिकून का ऑलिम्पिक स्पर्धेत घालवायचे हिला.
बरं जाऊ दे. मुलीला गाडी चालवता येते का?
गाडी बिडी पण येत नाही, काय ड्रायव्हर करायची तिला.
ए उतार मग.
ए बस खाली. अरे पोरगी सुंदर आहे म्हणून पसंत केल्यास विसरलास काय? तुला करायचं आहे का नाही बघ, नाही माझं बघतो.
ए गप्पे.
भरती जाऊ दे, पोरगीला जेवण बनवता येतं का?
हा ह्यो एक नंबर प्रश्न विचारला बघा. एक नंबर जेवण करते ही.
आणि काय येतं?
आणि पुरणपोळी करता येते बघा. आणि वडापाव डिकटो गाड्यावर मिळतो तसा करते बघा.
हा ए मध्यस्थी, 15 रुपयाच्या वडापावसाठी लगीन केलंच पाहिजे काय?
ए या बस.
काय गप्पच गप्पच म्हणता?
ग बस, बाप आहे मी तुझा.
हा बाप आहे म्हण, गप आहे.
वा काय डायलॉग आहे, बाप आहे म्हणून गप आहे. हा
ए गॅप तू.
पाहुणे काय झालं, पोरला पोरगी पसंत आहे ना का?
हाय हाय, पोरगी पसंत आहे.
थांबा जरा.
काय झालं आता?
पोरी उभं राहा. इकडं बघ. हा इकडं बघ. हा तिकडं बघ. हा ठीक आहे. आता उलटी फिर.
काय बाई वैताग आहे, टर्क म्हातारं काय बी सांगते.
हा आता माझ्याकडे बघ. हा मला वाटतंय पोरगी जरा टरकी आहे.
अरे दादा, पोरगी इकडं नाव इकडं आहे, पोरगी सरळीच आहे, तू तर का बघतोयस?
पोरी माझ्याकडनं ओके आहे बघ.
थांबा.
आता काय झालं?
पोरी चालून दाखवू.
हे आजे चालाय कशाला आणि?
पोरगी पायागंड लंगडी मिंगडी असली तर. हा पोरगी एवढी थरथरत कशानं, दारू पिल्या काय?
आय, पोरगी व्यवस्थित चालत्या, तुझी मान हलत्या.
हा आता सरळ झाली.
हा डबल थरथरत्या. हा पोरगी नाकानं जरा नकटे आहे आणि रंगानं माझ्यापेक्षा जरा सावळे आहे, पण असू दे, मला पसंत आहे. माझ्या शब्दाबाहेर नाही कोण.
हा आजीसनी पसंत आहे म्हटल्यावर मग काय प्रश्न नाही.
बरं ती ना आजे, तुला रंगाने सावळी वाटली मी? अगं तुझ्यापेक्षा सावळी फक्त मस आहे या जगात.
घे बस भाड्या, तसंच म्हणायचं असतं, नाहीतर आत्तापासूनच गर्वानं फुगल.
बर बर
बरं पाहुणे, आम्हाला पण पसंत आहे पोरग.
थांबा, मला मुलाशी काहीतरी बोलायचं एकांतात.
आता काय बोलायचं आहे, लगीन झाल्यावर बसा किती दिवस रात्र बोलत. काय हो पाहुणे, बरोबर का नाही?
होय खराय खराय. आता काय बोलायचं आहे तवा?
अजय काय ही तुझ्या माघारी ठरवते बघ, तुझ्या शब्दाला काय किंमत आहे का नाही, बोल काहीतरी.
ए थांबा, पोराला आणि पोरगीला बोलून द्यायचं, त्याशिवाय मला लग्न मान्य नाही. माझ्या शब्दाबाहेर नाही कोण या घरात.
बर बर ठीक आहे, पुरी जावा दोघ जण बोला जावा.
अजय वट आहे बरं का तुझा. अगं आहे म्हणतोय, नाही नाही का म्हणतेस?
गे भाड्या मान हलत्या.
बरं बरं आम्ही येतो, चला. बरं बोला काहीतरी.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते.
काय तुझा
अहो, थांबा, त्यांनी काय नाही केलं, बोलतोय आम्ही.
बोलताय वे. बर बर.
एकांतात बोलाय पाठवलं नाही आले तिकडे. काय ऐकताय नाव खाली? कसला एकांत म्हणायचं ह्यो?
सॉरी हा, माझ्या ओरडण्यामुळे तुम्हाला मार बसला.
बर बर बोला, काय बोलायचं?
मी तुम्हाला स्पष्ट सांगते, लग्नानंतर मला जॉब करायचा आहे.
हो करा की मग, जॉब करा आणि काय छंद असलं तर ते बी करा.
अय्या खरंच, मला ना गिटार शिकायची आहे.
मग शिका की मग.
हां, आणि तुम्हाला एक सांगू का?
काय?
ते मगाशी मी बोलले ना खाली तुमच्याशी, ते खोटं बोलले. मला गाडी पण चालवता येते आणि पोहता पण येतं, पण आमच्या घरात कुणाला माहीत नाही.
काय मग मगाशी काय सांगितलं तुम्ही?
मला असं वाटलं की मला सगळं येते म्हणजे तुम्ही मला पसंत कराल आणि लग्नानंतर ह्यातलं काहीच करून देणार नाही, म्हणून मी खोटं बोलले तुमच्याशी.
असं कसं, लग्नानंतर करून देणार की मी, काय टेन्शन घेऊ नका, फुल सपोर्ट आहे.
Thank you.
हा welcome.
आई आम्ही अजून
हा आईला अजून आहेत वाटतं इथे. <laughs> चला.
हे बघा, 12 तारखेचा एक लग्नाचा मुहूर्त आहे.
हा चालतंय, वाटेश्वरा देवळात घेऊन टाकू मग लगीन.
चालते चालते, डन.
गप्पे, देवळात म्हणला मोठं घ्यायचं लगीन करायला पोरगीकडच्या जरा करू दे खर्च.
माझं असं म्हणणं आहे, लग्न हे थोडक्यात घरगुती पद्धतीनं करायचं.
हा माझं पण तीच म्हणणं आहे.
मग ठीक आहे, मग देण्या घेण्याचं बोलूया.
पाहुणे काय टेन्शन घेऊ नका, आम्ही पोरगीला रगड सोनं घालणार आहे, 25 तोळ.
25 तोळ? मग काय हरकत नाही माझी, देवळात उरकून टाकू लगीन. मी पण ह्याला तीच म्हणत होतो मगाशी.
तुम्ही का म्हणता?
मगाशी म्हणलाय का तुला मी?
काय?
चला वधूवराने एकामेकाला हार घाला.
होय, अगं पुरी काय झालं? पुरी तुला, पुरी काय झालं?
सकाळपासून उपवास असल्यामुळे चक्कर आले असेल.
ए पाणी मारा तोंडावर, पाणी मारा.
ए पाणी मार नका, मेकअप देऊन जाईल.
माझ्या सॉक्सचा वास देऊ काय?
हे तुझ्या सॉक्सचा वास म्हटला, बेशुद्ध पडल्या ती, शुद्धी आणायची काय पाक मारायची नाही.
जरा कांद्याचा वास द्या.
काका ह्या वयात खिशात कांदा घेऊन फिरताय मी.
अरे तिथे गावला कांदा.
बरोबर असू दे.
पुरी, पुरी आहेस का बरी? उठ उठ पुरी, उठ.
ठीक आहे.
हे मूर्ताची वेळ निघाल्या, लवकर घाला.
हा धरा की.
हा घाला.
लग्नानंतर काही दिवसांनी.
अहो तुमचा डबा ठेवलाय बघा आत.
अगं माझं ऑफिस नाही आज.
बरं बरं चालतंय, मी जाते ऑफिसला.
बरं बरं जा.
ए पुरी इकडे इकडे.
काय आजी?
मिसरी घासतीस का?
नाही, मी नाही घासत.
तुझ्यासारख्या पुरीने 10-12 घासाय पाहिजे, दात स्वच्छ राहते ती.
खरंच होय?
होय.
असं असतंय काय?
होय, तुझी सासू बी घासायची, तुला सासवा बी घासते त्या, समध्याच बाया घासते त्या.
पण मला नाही येत घासता.
आता का बाया लय अडगे आहेस तू, मी शिकवते की तुला.
शिकवा शिकवा.
हे बघ, हे अशी मिसरी घ्यायची आणि अशी घासायची.
हा मला पण द्या की.
हा, मग ह्या डब्यातली घे.
अगं काय करतेस ही?
अहो आजी मला मिसरी घासायला शिकवतायत.
डोसकं फिरला काय तुझं? चल पळ ऑफिसला. ए आजे, माझ्या बायकोला मिस्त्री कसा शिकू देशवी?
काय झालं मग? सारं जग घासतंय मिसरी.
जग गाजतंय?
होय.
असं किती जग बघितलंयस तू?
पाक जगाच्या टोकापातोर गेली मी.
जगाच्या टोकापत्र गेली आजी? बहुतेक अंटार्क्टिका खंडात गेली असेल. आजी अशी कुठेवर गेलीस फिरायला?
पाक पंढरपुरापातोर गेली तर मी सगळ्या बाया मिसरी घासते त्या.
पंढरपूरच्या पुढे बी जग असतंय म्हातारे, काय माहित नाही तुला जगात, कशाला एवढी बोलतेस?
माझा बोलायचा अधिकार आहे, केस पिकली की माझी.
आईला हे बरं आहे की आजी, काय करायचं नाही शिकायचं नाही, केस पिकली की आपोआप अधिकारी तू बोलायचा. मी बी एक काम करतो, मधाची बाटली आणतो डोसक्यात बसतो, सगळी केस पिकली की तुझ्यागत ज्ञान पातळीत बसतो.
अरे काय बोलतेस भाड्या?
बाई बाई दमले मी. एक महिना जॉब केला तरी फार पिट्टा पडला माझा. लोक कसं काम करत असतील काय माहिती.
ए पोरी ये इकडं.
काय हो काकू?
ये की. अगं कशाला करतेस नोकरी? नवरा आहे की तुझा नोकरीला, घरातली कामं बघायची, पोरं बाळ करायची, निवांत राहायचं बघ.
अहो पण स्वतःचा इन्कम पाहिजेलच की.
कशाचा इन्कम? इन्कमच्या नादात फिरून फिरून काळी पडलीस तू.
होय अहो, परवा माझा नवरा पण असंच म्हणत होता मला.
मग तीच म्हणते मी, निवांत घरात बसायचं, लाली पावडर करायची, नवऱ्याला खुश ठेवायचं बघ. मग बघ पाहिजे तेवढे पैसे हातात आणून देतोय ते.
अहो पण आपले पैसे असल्यानंतर जरा स्वातंत्र्य राहते ना आपल्याला.
ही काय करते इथं?
कशाचे स्वातंत्र्य घेऊन बसल्यास? आधी मी बी नोकरी करायची, परत दिली सोडून. आता काय मला कमी स्वातंत्र्य हवी तवा? माझ्या हुकमाशिवाय घरातलं पान हलत नाही. घरातली राणी आहे मी. नवरा कमवतो आणि मी घर सांभाळती.
ए, काय करतेस इथं? पळ घरला. कामावर येऊन इथं बसल्याशी. काय हो काकी, माझ्या बायकोला नोकरी सोडायचा सल्ला देत होता काय?
अरे तसं नाही बाबा, मी तिला घर सांभाळ म्हणत होती, ती जास्त महत्वाचं आहे. शेवटी आपली संस्कृती आहे ती.
बरं ती जाऊ द्या, मला सांगा तुम्ही नोकरी करत होता तेव्हा तुम्हाला पगार किती होता?
20,000.
20,000. आणि आत्ता जी तुम्ही घरातली धनी मांडी करत बसताय स्वतःच्या, त्या कामाची किंमत किती असेल?
5-6 हजार रुपये.
मग तुम्ही नोकरी केली असती 20,000ची आणि घरात एखाद्या गरीब बायला कामाला लावली असती ती 5,000 रुपयेवर, तर ती चाललं असतं का नाही?
होय.
त्या एखाद्या गरीब बायला 5,000 रुपयाचा रोजगार मिळाला असता, ती बी तुम्ही घालवलं, स्वतःची नोकरी बी घालवली आणि बसलाय भांडी घासत. मला सांगा, तुम्ही नोकरीला असता तर तुम्हाला सुट्टीच्या दिवशी वेगवेगळे छंद जोपासता आला असतं, खेळ खेळता आला असतं वेगवेगळं.
खेळ वी येतो की मला खेळ खेळाय, बॅडमिंटन येतो.
बर, शेवटचं केव्हा खेळा होता?
12वीत असताना.
शाबास, कळलं. आता तुम्ही ह्या आयुष्यात अडकला कायमचं, पूर्णपणे अडकलायसा. बसा आता भांडीच घासत आयुष्यभर.
त्या काकी म्हणत होत्या ते बरोबर आहे. कुठं रोज उन्हातान्हात धडपडत जायचं, बघितलं तर 10,000 पगार मिळणार आणि त्याच्या नादात माझा सगळा चेहरा काळवंडला. त्यापेक्षा घरी सगळं बसून मिळतंय.
अगं काय करतेस?
काय नाही. अहो, तुम्हाला मला एक सांगायचं होतं.
काय सांग की.
मी जॉब सोडणार आहे.
काय? अगं मग तू घरात बसून काय करणार दिवसभर?
मी रेसिपी करीन तुमच्यासाठी वेगवेगळ्या, तुम्हाला वेगवेगळे पदार्थ खायला घालीन. मी इन्स्टाला बघितले, ती एक बाई आहे ना, तिच्या नवऱ्याला असं काय काय करून देते, अनिकेत हे तर खायला, अनिकेत ते तर खायला. मी पण असं तुम्हाला भरपूर काय काय खायला घालीन.
ठीक आहे, सोड जॉब, पण परत माझ्या नावानं ओरडू नको.
नाही वरडत.
ठीक आहे, ओके.
काही महिन्यानंतर.
हळूहळू शिस्ती दे. हा हा, ओके ओके.
जावाय बापू, आता माझी पोरगी 5-6 महिने डिलिव्हरीसाठी माहेरातच राहील.
हा, कायमची राहिली तरी चालतंय.
हा
हा बाबा, काय नाही काय नाही. चला चला, येतो आणि मी वरचीवर.
चला, बर बर, या या, चला येतो.
हा चालतंय, जावा.
काही वर्षानंतर.
आय डबा राहिला तेवढं दे की.
हे घे बाळा.
अरे काय शाळेत निघालास काय?
होय बाप्पा.
हा, वा वा वा, जा जा लवकर.
बरोबर.
अगं बघता बघता आपलं पोरगं मोठं झालं नाही?
होय.
बघ की कसं दिवस गेलं कळलंच नाही.
काय बी म्हण, माझ्यामुळे तू तरलीस बघ, नाहीतर बसली असतीस अजून धावपळ करत.
होय, नोकरी सोडली म्हणून बरं. आज बघा घरावर माझी सत्ता आहे. हे बघा, नवऱ्यानं 10 तोळा सोनं केलंय.
मग नोकरी करून जमलं असतं काही सगळं? कशाला पाहिजे स्वतःचा इन्कम? नवरा कशासाठी?
बरोबर आहे तुमचं.
आणखी 35 वर्षानंतर.
आजी.
अय्य बाळा,
असं का बसलीस?
अरे गुडघं लय दुखत्या ती माझं, चार पावलं बी चालवना बघ.
आजी, मला ना आपल्या घरात एक डायरी गावली, कोणाची माहीतच नाही.
बघू. अरे ही माझीच डायरी आहे, लग्नाआधीचं नाव आहे ह्याच्यावर. पण तुला कुठे सापडली?
मम्मीनं माळाचं सामान काढलेलं, त्याच्यात ती डायरी सापडली. काय लिहिलंय त्यात?
अरे मलाच नाही माहित, थांब वाचते. आयुष्य एकदाच आहे, मला आयुष्यात उंच भरारी घ्यायची.
आजीचं नातवाचं काय चाललंय? ए अगं काय वाचत बसल्यास काय आता? बॅरिस्टर याच्या वाचून नोकरी करायची तेव्हा केली ना, आता बसले वाचत.
जावा तुम्ही.
काय खेकसत्या पिंट्या, चालू करला.
नाही, मी आजी बरोबर येतो, तुम्ही जावा घरला.
बर बर बर.
मी गिटार वाजवायला शिकणार आहे, विमानातून फिरणार आहे. मला गडकिल्ले फिरायला आवडतं. माझ्या स्वतःच्या कमाईची चार चाकी गाडी घेऊन महाराष्ट्रातल्या 350 किल्ल्यांना मी भेट देणार आहे. तिथल्या प्रत्येक बुरुजावर बसून मावळणाऱ्या सूर्याला बघत गिटार वाजवणार आहे. सह्याद्रीच्या गर्द झाडीतल्या पक्ष्यांची किलबिल ऐकणार आहे. सूर्यास्त होत असताना घरट्याकडे परतणाऱ्या पक्ष्यांच्या थव्यांकडे बघून बुरुजावरच्या दगडावर शांत पहुडणार आहे.
आजी, आजी, आजी.
अगं ये, अगं अगं काय झालं तुला? अगं काय झालं तुला? अगं काय झालं?
पुरी उठ उठ.
कुठे आहे मी?
अगं पुरी लग्न आहे तुझं, चक्कर आलेली तुला, 15 मिनिटं बेशुद्ध होतीस.
काय म्हणजे अजून माझं लग्न नाही झालं?
चला लवकर एकमेकांना हार घाला, मुहूर्ताची वेळ निघाली.
हे घ्या तुमचा हार, मला नाही लग्न करायचं इतक्यात, सॉरी.
अगं पुरी ऐक की, अगं पुरी थांब, अगं पुरी,
मला अजून भरपूर महत्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. बाय बाय, येते मी.
अगं पुरी ऐक की, अगं पुरी.
बावा लग्न मोडलं का तुझं? बायको पळाली तुझी.
वयला का पळाली तुझी बायको?
बरं झालं पळाली. भावानू मला पण एवढ्यात लगीन करायचं नव्हतं, सिंगल लाईफच एक नंबर आहे बघा.
धरा.
मित्रांनो, जीवन एकदाच आहे, भरभरून जगून घ्या. आपली ध्येय पूर्ण करा, स्वप्न पूर्ण करा. लग्न हा त्या स्वप्नांवरचा सगळ्यात मोठा फुलस्टॉप होणार नाही ना, याची काळजी घ्या. शुभमंगल सावधान.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.